अचानक हृदयविकाराच्या झटक्याने राहुरीचे आमदार तथा ADCC बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांचे निधन. राहुरीचे आमदार आणि अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने अहमदनगर जिल्ह्यात राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची बातमी समजताच राहुरीसह संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवाजीराव कर्डिले हे गेली अनेक वर्षे राहुरी तालुक्यातील तसेच अहमदनगर जिल्ह्यातील प्रभावशाली राजकारणी म्हणून ओळखले जात होते. त्यांनी शिवसेना भाजपच्या आघाडीतील प्रमुख नेते म्हणून कार्य केले असून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते विधानसभेपर्यंत आपली ठसठशीत छाप उमटवली होती. त्यांच्या संपर्कसंपन्न आणि थेट जनतेशी जोडलेला स्वभाव यामुळे ते जनमानसात लोकप्रिय होते. ADCC बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून त्यांनी बँकेच्या कामकाजात पारदर्शकता आणि विकासाची दिशा कायम ठेवली होती. जिल्ह्यातील सहकारी बँकिंग क्षेत्राच्या प्रगतीत त्यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक शेतकरी, उद्योगपती आणि सहकारी संस्थांना बँकेच्या माध्यमातून बळ मिळाले. त्यांच्या निधनानंतर विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या निवासस्थानी दाखल होत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी श्रद्धांजली सभांचे आयोजन करण्यात येत आहे. जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मजबूत पकड असलेल्या या नेतृत्वाच्या निधनाने एक मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होत आहे. कर्डिले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार त्यांच्या मूळ गावात करण्याची शक्यता आहे. यावेळी जिल्ह्यातील प्रमुख राजकीय नेते, सहकार क्षेत्रातील मान्यवर आणि हजारो नागरिक उपस्थित राहतील.